बोलावे बरे बोलावे खरे, संत तुकाराम महाराज यांचा अभंग आपण या ठिकाणी पाहूया. संत तुकाराम महाराजांच्या मते बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नये चरे. म्हणजेच सत्य आणि न्यायपूर्ण बोलावे, पण कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत अशा पद्धतीने बोलावे. म्हणजे कोणाच्याही मनात दुःख निर्माण होऊ नये. बोलावा ते धर्मा मिळे या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात की धर्मानुसार म्हणजेच योग्य मार्गावर बोलल्यास चांगले फळ मिळते, अन्यथा बोलू नये. तुकाराम महाराजांचे या विषयावरील काही विचार आपण पाहूया. सत्य आणि आदरपूर्वक बोलावे. तुकाराम महाराज म्हणतात की बोलताना खरे आणि चांगले बोलावे, पण कोणाच्याही मनाला दुःख होईल असे बोलू नये. धर्माला अनुसरून बोलावे. जे बोलतो ते धर्माच्या मार्गावर असावे, म्हणजेच योग्य असावे. शब्दांची निवड महत्त्वाची. आपल्या शब्दांनी इतरांच्या मनाला दुखापत होणार नाही याची काळजी घ्यावी. थोडक्यात संत तुकाराम महाराज संवादाबद्दल बोलताना शब्दांची योग्य निवड करणे, सत्य बोलणे, पण त्याचबरोबर इतरांच्या भावनांचा आदर करणे महत्त्वाचे आहे असे सांगतात. संत तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात, बोलावे म्हणून बोलतो उपाय, प्रवाहे जे जाय गंगा जळ. अरे हे नाही येत त्यांचं. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात, बोलावे ते धर्मा मिळे बरे डोळे उघडुनी, काशासाठी खावे शेण जेणे जन थुंकीते, दुजे ऐसे काय बळी जे या जाळी अग्निसी, तुका म्हणे शूररणी काढे मनी बुरबुरी. संत तुकाराम महाराजांचा बोलण्याविषयी अभंग आणि विचार. अभंग: बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये खरे. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दामुळे दंगल शब्दामुळे मंगळ. शब्दांचे हे जंगल जागृत राहावे, जिभेवर ताबा सर्व सुखदाता. पाणी वाणी नाणी नासू नये. आणि म्हणूनच अभंगाचा अर्थ आणि संदेशामधून आपल्याला सांगतात की शब्दांना ताकद असते, ती योग्य वापरली तर मंगल घडते आणि चुकीच्या शब्दांमुळे विनाश होतो. म्हणूनच बोलताना आपण नेहमी खरं आणि चांगलं बोलावं, पण असं बोलू नये की इतरांच्या मनाला वेदना होतील. थोडक्यात.